नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काही रियूज आयडिया, क्लिनिंगच्या टिप्स, काही kitchen tips यासारख्या बऱ्याचशा टिप्स आहेत ज्या युजफुल आहेत महिलांसाठी. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब लगेच करून घ्या. पहिली आपली टीप आहे रियूज आयडियाची आणि सोबतच डेकोरेशनची सुद्धा आहे. महिलांसाठी अत्यंत उपयुक्त मनी सेव्हिंगची अशी ही टीप आहे. आपल्याला घ्यायची आहे आपल्या किचनमधली एक अशी स्टीलची प्लेट आणि त्यावरती एखादं पडलेलं फॅब्रिक घरामध्ये असतं तर ते किंवा एखादा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि असा गुंडाळून त्याला बॅक साईडला एक रबर बँड घेऊन त्याला व्यवस्थित असं हे रबर बँडने फिट करायचं आहे हे फॅब्रिक.
व्यवस्थित
त्यानंतर प्लेट तुमची दिसणार नाही की यामध्ये प्लेट आहे. गोलाकार असा शेप मिळतो आणि छान रंगीत असं आपल्याला हे बॅकग्राऊंड बनवता येतं. त्यावरती लावायचं आहे मोर पीस.
हे मोर
पिसाचा टूल मी घरच्या घरी बनवलाय, व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे, नक्की बघा. आणि तुम्हाला हवं तर वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेट करण्यासाठी पॅच वगैरे वापरू शकता किंवा फ्लावरसुद्धा यावरती कागदाचे करून चिटकवू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने यालाच तुम्ही डेकोर करू शकता. आणि हे बॅकग्राऊंडला वापरायचे आपण जेव्हा गणपती बाप्पा बसवतो घरच्या घरी, छोटासा गणपती बाप्पा तुम्ही बसवत असाल तर तुम्ही त्याच्या पाठीमागे एक डेकोरेशनसाठी ही प्लेट वापरू शकता. पुढची आपली टीप आहे रियूज आयडियाची, ती आपण आता बघतोय.
यामध्ये
आपण बघतोय एका जुन्या पॅन्टचा रियूज. अशा पद्धतीने जर खालच्या बॉटमच्या साईडला एखादी पॅन्ट खराब झाली असेल नाईटची तर त्याला काय करायचंय, कट करायचं आहे आणि त्याला पुन्हा एकदा थ्री फोर्थ पॅन्ट म्हणून आपण यूज करू शकतो या पद्धतीने केली तर. बघू शकता बॉटम याचा खराब झालेला होता या नाईट पॅन्टचा, त्यामुळे मी याला अर्ध्यातून कट केले आणि आता याला थ्री फोर्थ पॅन्ट म्हणून मला यूज करता येईल. अशा प्रकारची ही माझ्या मुलीची पॅन्ट आहे. तर तुम्ही त्याला लहान मुलांच्या अशा पॅन्टला डबल एकदा यूज करण्यासाठी हा रियूजचा छोटासा उपाय करू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे इनो आणि घरामध्ये असलेल्या शॅम्पूची. तर आपल्याला काय करायचंय, थोडासा शॅम्पू तांब्याच्या प्लेटमध्ये घ्यायचा आहे. तांब्याची भांडी साफ करण्यासाठी फक्त पितांबरीच हवी असं नाही, वेगवेगळ्या पद्धतीने किचनमधील उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये सुद्धा ही भांडी साफ होतात. थोडासा इनो टाकायचा आहे. इनो आणि शॅम्पूच्या दोन्हीच्या मिश्रणाने इथे एक रिॲक्शन तयार होते. पण इनो टाकल्यानंतर वरती थोडंसं पाणी टाका, म्हणजे या पद्धतीने फेस तयार होईल. या फेस झालेल्या या मिश्रणामुळे पूर्ण प्लेट आहे ती अगदी चकचकीत आणि नव्यासारखी दिसायला लागेल. या प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असलेली तांब्या पितळेची भांडी साफ करू शकता. रिझल्ट लगेचच एक मिनिटात मिळेल असं नाही, साधारण दोन मिनिट तरी हात फिरवून असं व्यवस्थित घासावं लागेल. सोबतच तारेच्या घासणीनं किंवा स्क्रबरनं देखील तुम्हाला हे घासता येईल. तर मी इथे थोडीशी तारेची घासणी वापरली जेणेकरून कडा वगैरे याच्या कोपरे वगैरे व्यवस्थित कॉर्नर निघून जातील आणि मला अगदी चकचकीत नव्यासारखी ही प्लेट मिळेल. तर या पद्धतीने हलक्या हातानेच मी ही प्लेट घासून घेतली. त्यानंतर तुम्हाला तांब्या पितळेची भांडी घासण्यासाठी हा छोटासा उपाय नक्की कामी येऊ शकतो. जर पितांबरी नसेल तर चमकवायची असतील भांडी तर वापरा फक्त एक इनोचं पॅकेट आणि शॅम्पूचं पाऊच. बघा त्यानंतरचा रिझल्ट जो असेल तो तुम्हाला नक्की आवडेल. या पद्धतीने भांडी चमकवण्यासाठी तुम्ही पण हा घरगुती उपाय करू शकता. चला मग ही क्लिनिंगची टीप तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. एकदा रिझल्ट नक्की बघा ही प्लेट कशी स्वच्छ झालेली आहे ते. आज आपण बघितलेले आहेत आतापर्यंत दोन तीन टिप्स. तर या टिप्सपैकी तुम्हाला जर कुठली टीप आवडली तर व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये नक्की लिहा. माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढची आपली टीप आहे किचनची. तर ही किचन टीप बघत असताना आपण दोडक्याची साल कशी काढलेली आहे मी ते बघणार आहोत. आता आपण दोडका चिरून बघतोय. चिरताना देखील अशा पद्धतीने दोन तीन असे डिवाइड करायचे पोर्शन आणि नंतरच हा दोडका चिरायचा, म्हणजे कुठे किडलेला आहे तो आपल्याला इझिली दिसून येतो. जर तुम्हाला अशा पद्धतीने चिरायचा असेल फोडीमध्ये तर.
बऱ्याचदा आपल्याकडे पिलर खराब झालेलं असतं यावरची साल काढण्यासाठी लागणारं, किंवा मग पिलर नसतंच आपल्याकडे, त्यावेळी साल कशी काढायची ते सांगते. जर तुम्ही चाकूने त्याला काढत बसलात तरी देखील आपल्याला पटकन साल निघते, पण अशा प्रकारे पिलरने पण पटकन साल आपली निघून जाते, यावरच्या शिरा निघून जातात. पण बऱ्याचदा विळीने वगैरे चिरत असाल तुम्ही दोडका तरीसुद्धा तुम्हाला विळीने साल किंवा याची शिरा आहेत त्या पूर्ण काढून घ्यायची गरज पडणार नाही, कारण की आपण इथे सोप्या सोप्या ट्रिक्स आज शेअर केलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्हाला या पद्धतीने कुठल्याही दोडक्यावरची साल किंवा यावरच्या शिरा मोडणं सोपं जाईल. इथे पिलर न वापरता, चाकू न वापरता देखील आपल्याला ही साल किंवा यावरच्या शिरा मोडता येतात. कशा ते बघूया. या पद्धतीने एखादा चमचा घ्यायचा आहे, त्याचा दांडा असतो बघा, चमच्याच्या दांड्याने असायला छान असं मोडून घ्यायचं आहे, म्हणजेच असं फिरवायचं आहे फक्त यावरती. पूर्ण ज्या दोडक्याच्या शिरा असतील त्या अगदी सहजरित्या निघून जातील. अशा प्रकारे धारदार असा चमचा असायला हवा. दोन प्रकारचे चमचे असतात, एखाद्या चमच्याला धार असते, एखाद्या चमच्याला धार नसते, ब्लंट असतात पूर्ण. तर त्या प्रकारचा नाही घ्यायचा चमचा, चमच्याऐवजी पळी देखील तुम्ही घेऊ शकता. आणि झाऱ्यासुद्धा तुम्ही एका वेगळ्या पद्धतीने यासाठी वापरू शकता. हा झाऱ्या वापरायचा कसा ते पण पुढे मी दाखवलंय. तर ह्या चमच्याने मी साल काढली आणि फायनली पूर्ण साल व्यवस्थित निघाली सुद्धा. आता झाऱ्याने साल कशी काढायची ते बघूया. या पद्धतीने मी हा जो दोडका आहे तो झाऱ्याच्या उलट्या भागावरती असा घासून घेते, म्हणजे खालच्या भागावर झा झाऱ्याच्या, कारण जिकडून होल आलेले असतात ते पूर्ण असे खालच्या डायरेक्शनने असतात आणि इथे आपल्याला खरबडीत पोर्शन बॅक साईडला मिळतो, ज्यावरती आपण हा दोडका घासला की यावरच्या शिरा सहजरित्या मोडल्या जातात आणि या प्रकारे दोडका आपल्याला व्यवस्थित मिळतो, जो भाजीसाठी
आपण चिरू शकतो. या प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्याकडे जर पिलर नसेल किंवा खराब झालं असेल तर तुम्हाला बटाट्याची साल काढण्यासाठी सुद्धा ह्या झाऱ्याचा वापर करता येईल आणि या पद्धतीने दोडक्याच्या सालीसाठी सुद्धा हा वापर तुम्हाला करता येईल. किचन टिप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता तुम्ही इथं बघू शकता मी क्लिनिंगसाठी एक छोटासा उपाय केलेला आहे. माझ्याकडे असलेल्या मॉर्टिनला क्लीन करण्यासाठी मी वापरले घरात असलेला कपड्यांवर मारण्यासाठीचा जो स्प्रे असतो तो वापरलेला आहे. तो कोणताही स्प्रे वापरला तरी हे व्यवस्थित पटकन क्लीन होतं. स्प्रेमध्ये वेगवेगळ्या फुलांचे रस असतात किंवा मग यामध्ये वापरला गेलेला सुगंधी रस थोडा केमिकल युक्तसुद्धा असतो, त्यामुळे यावरची क्लिनिंग अगदी सहजरित्या होते. आतमध्ये जर मॉर्टिनचं अशा प्रकारे तुम्ही ही बाटली काढली लिक्विडची तर आतमध्ये काय असतं की बघा इथे खूप जास्त खराब पोर्शन असतो आणि त्याला आपण क्लीन करत नाही वेळोवेळी, त्यामुळे हा खराबच होत जातो. डीप क्लीन करण्यासाठी मॉर्टिनच्या या मशीनला या प्रकारे एकदा तुम्ही खोलून साईडला काढा आणि आतमधून सुद्धा असं साफ करून घ्या. त्यानंतर याची डीप क्लिनिंग झाल्यानंतर तुम्हाला खूप जास्त छान वाटेल, फ्रेश वाटेल. या पद्धतीने लाईटचे बोर्ड देखील तुम्ही स्प्रे मारून साफ करू शकता. एखाद्या टाकाऊ फॅब्रिकने त्याला फक्त पुसून घ्यायचं आहे, जास्त वेळ स्प्रे ठेवायची गरज देखील नाही. आजच्या टिप्सपैकी तुम्हाला कुठली टिप आवडली ते कमेंटमध्ये लिहा. कुठून माझा व्हिडिओ बघताय, कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून तेही कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओज इझिली बघू शकाल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. सगळ्यात महत्त्वाचं, माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.